माझ्याकडे
ए, याला त्याला त्याला
हिचा जीव आता ब्लॉग मध्ये अटकले इकडे काय
तयार करायचा भोसरीचा साला माझ्या डोळ्यासमोर ठेवू नको याला. जा उठ सांगणार तुला.
काय करणार सांगते, पैसे पण नको.
मजाक कर, तुला आवडेल सांग.
अवतार बघ कशी चालले.
एक तर शूटला भरपूर टाइम झाले आणि इकडे बघा गाऱ्या बिऱ्या अटकोतान गटारीन. तर हे गाईज, कसे तुम्ही? आयोग तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि मी आता आली आहे वडून नगरला, माझं शूट आहे आणि पुढे शूटमध्ये काय होते तर मी बी टी एस दाखवणार आहे, तर तुम्ही ते पूर्ण बघा.
परत रिटेक. परत एकदा तो साहिल होतो पुढे डायरेक्ट.
त्याला कसं बांधून ठेवली बघा.
अरे हे बघ.
सगळी साईडला होणार आहे.
तर गाईज बघू शकता प्रफुल्लला कसं बांधून ठेवली इकडं. हाय कर ग.
एक दोन
इकडे शूट चालू आहे आमचा.
याला बैला रे बांधून ठेवले. आज सोडायला कपडे घालून सांगा.
तयार करायचा भोसरीचा साला माझ्या डोळ्यासमोर ठेवू नको याला. जा उठ सांगणार तुला. हा
बाय सोड त्याला, रातची मारले जाम सोड.
कोण बोलता पोरा मेकअप नाही करीत. आता बघा इथं लाईव्ह. तुझ्या आवरा जीव ना, तुझ्यासाठी मी खास चैन आणली.
लोरणा
नको म्हणा दोन्ही पटत.
ब्लॉग ब्लॉग चालू आहे माझा.
कल्याणी, त्या तुझा बंधू झाला नवरा इथं जरा झाला तिथं लगेच
हे पुढे जाणार, थांबणार इथंच ना.
हा चालेल.
मी तुला कट
करोली बा.
आउट आउट करून घेतात.
तर गाईज आम्ही आले होता दुसऱ्या लोकेशनवर. इकडे आता माझा टेक होणार आहे. आता यांचा सीन चालू आहे, याच्यानंतर माझा गाईज.
ऐका, ओळख तुम्ही करून द्या. इथं इथं ठेवा. आता तुझा आहे. हा. असं थांबा, असं थांबा. हा, तुम्ही पोरी-
पैसे बचवणार पैसे.
आमच्याकडे पैसे राहतच नाही. आज पगार झाला, उद्या लगेच खपला, पैसेच नाही राहत.
हे नाही जरा गप्प बस, जरा गप्प बस. पोऱ्या पण जाम संस्कारी आहे. कवा जसा उजलपट्टी नाही करी.
हा मग बरं, अं, मी काय बोलतो, अं,
ते माझ्याकडे
ए, याला त्याला दे, त्याला.
हिचा जीव आता ब्लॉग मध्ये अटकले इकडे काय.
ए, थांब एक minute.
Ready
One two three start.
आणि
हा.
दुसरा टेक.
हे होतं का? एका टेकमध्ये होतं का?
हा?
एका टेकमध्ये होतं. दुसरा झाला, दुसरा झाला टेक.
काही मग नीट नव्हतं सांगला.
काय बोलायला तिच्या ब्लॉग मध्ये जीव अटकलाय का अर्धा?
काय करा माहिती का?
पैसा बोलताय.
एंट्री ना, एंट्री आपण नॅचरल मध्ये आपण पुढे जाऊन बघतो.
पैसा मला
रेडी?
तो घेतला ना एक कुठं गेला?
तिकडे काही नाही, त्यांचं झालं अजून.
ती येते आणि यांचं लक्ष
बघ यांचा.
कारण ती आली, त्यांची आणि मग ती पाणी द्यायला सुरुवात करते.
यांची स्टार्ट.
काय केलंय तू?
काय या पाणी बिणी उरवली बघ ही कशी करते.
काय केला बोलले की लगेच
घ्या घ्या इथले ज्या.
बरोबर.
हे इथले ज्या.
हा, ठीक आहे.
थांब थांब. एक स्टार्ट.
अरे नीट बस, पाणी जे पोरी बस समोर. तू
अरे तू
बाय, काय केलं या? तू ओळखते याला?
आधी बाप्पा तू दरवाजा बंद कर.
पण झेला का?
तू आधी दरवाजा बंद कर.
हो, पण दरवाजा बंद करते, झेला का ते ते सांग.
अशी पोरी तुमची, हा डायरेक्ट पाणी बोलतो पोरीच्या.
थांब थांब.
अरे
मग काय?
ही अशी पोर.
अशी पोर डायरेक्ट तोंडावर पाणी फेकते, असं संस्कार.
हा,
बस, बस.
एक बोला तिचा आपल्या बाबा.
एक दोन
बाजूला कोण आहे?
नाही नाही.
तीन
तुम्हाला बोलू?
हा.
स्टार्ट.
ही अशी पोर डायरेक्ट तोंडावर पाणी फेकते, असं संस्कार तुमचं.
बाय, तू याला ओळखते?
आधी बाप्पा दरवाजा बंद कर.
पण झेला का?
आधी दरवाजा बंद कर.
तू झेला का ते सांग.
या अक्करमाशाला कशी हिसरीन मी?
क गेला?
कट कट, थांबा, अशी थांबा, अशी थांबा.
थांब, तशीच थांब, तशीच थांब. ओके.
क केला सगळा सांगतो, पहिले जाऊन दरवाजा बंद कर. मी दरवाजा बंद करतो, पहिले तू झालं काय त्या सांग. लगेच तू स्टार्ट कर. पप्पा तुम्हाला सांगतोय कॉलेज टाइमला कॉलेज टाइमला ह्यो माझा फ्रेंड होता, याशी मी फक्त फ्रेंडशिप मध्ये बोलायचो, पण ह्यो फ्रेंडशिपचा अर्थ प्रेमामध्ये समजायचा नाही. ह्यो माझ्या मागं लागला, याला मागं लागला तर मला समजलं ह्यो माझ्या मागं लागलाय. मी दिला याचा विषय सोडून, याचा विषय सोडून दिला तर लगेच ब- ब-
बघ, यावर हसतोय. हो,
याचा विषय सोडून दिला तर ह्यो लगेच मला मला कसं धमकायला लागला, पप्पा एवढा वाईट ह्यो यांचा पोऱ्या. लगेच तुम्ही अरे ह्यो असं हा का?
हम्म. चालली.
असा तर लगेच ह्यो मरायला गेला, मग त्यातल्या त्यात मी याच्याशी बोला तू, मग ह्यो बोलायला लागला तर ह्यो एवढा लुटाऱ्या तर यांनी माझे पैसे
या कल्याणीला काहीच जमू नाही आली. लेक मध्ये काहीच होणार नाही, झालं चार टेक झाला तरी काहीच झालं नाही. तरी बी तिला आली काहीच जमू नाही. नावाला रील स्टार काही कामाची नाही.
तिला जमल, यो सगळा मोबाईल बंद ठेवा, तो आपाप ऍक्टिंग करेल ती.
तिचा अर्धा जीवना या मोबाईल मध्ये आता ब्लॉग मध्ये.
मोबाईल इकून टाक.
मोबाईल विकायला लागली.
गाव गोवा फिरू.
स्क्रिप्ट वाईज अशी नाही समजणार तुला. काय तुझ्या डायरेक्टरला तुला आता
हा, पहिल्यांदा डिस्कस करून घ्या.
पहिले तू दरवाजा लावून घे, अशी सुरुवात कर. तू मी दरवाजा लावतो, पहिले मला सांग काय होईल, मग तू सुरुवात कर की आणि कॉलेज.
दरवाजा लावा.
मी दरवाजा बंद करते, पण पहिले काय झालं ना ते नीट सांग व्यवस्थित आहे. बोल, काय झाला?
आता बोललो.
सुरुवात कर ना मी.
बोल बोल, चालू कर.
लगेच बोल ना तू.
बोल आन्सर.
एक.
याचा दोघांचा घेताना सांगताना क्लोजअप.
तो बोलू ये.
क्लोजअप.
हा, close-up मार.
इकडे मागचे.
बोल, काय झाला?
पप्पा तुला सांगू, कॉलेज टाइमला असताना हे मेल्याशी मी फ्रेंडशिप केली. याला वाटलं मी याच्या प्रेम करता. याने मला जाम लुटला, जाम पैसे खाल्ले यांनी माझं.
काय बोलते?
रिचार्ज कर, या कर, त्या कर, इकडे फिरायला जातो, तिकडे फिरायला जातो. याने माझं पंचवीस तीस हजार रुपये खाल्लं.
औरा केला आणि हो पाहुणं, काय तुमच्या पोराच्या कार्यामध्ये?
तिकडे समोरून घ्या.
तिकडे नाही घ्या आता.
समोरून घ्या.
बघायला ठेवली का मला तुम्ही, हा?
पप्पा वा.
मला तो हे मागच्या मागे नका कोणी मागे.
ए तुम्ही कोणी मागे नको येऊ का?
हे तू पण नको.
तू पण नको येऊ.
मी रे.
दिदा दिदा अशी मध्ये, दिदा मध्ये, दिदा मध्ये रील्स टाक, रील्स टाक. नाही, त्याला मागे झाले. त्याला गाडी जाऊन नको.
ए, अभिषेक.
बुटाखाली पहिले, बुटाखाली. बुटाखाली पहिले, बुटाखाली. लागला नाही ना जास्त? अरे तुला घरी नाही अजून एक पोर बघायची आहे तर. अरे तुला दवाखान्यात पोर बघायची, तुझी नाटकं त्याची तर.
तर काय जिथे माझा टेक झालेला आहे आणि आता आम्ही आलो इथं जेवण्यासाठी. पण मला एक काम लावून दिले, म्हणजे तो काम माझा कवाच खपणार नाही, शूट असो का फूट असो.
तू काहीतरी बोल त्याच्यात. बोल ना.
बीच शूट में बिचारीला कामाला लावलं मी मधीतच.
काही फुकट नाही काम करणार.
घे ना बाई, पैसे घे.
नको बाबा.
बघ, फुकट पण नाही करणार सांगते, पैसे पण नको.
मजाक कर, तुला आवडेल सांग.
अवतार बघ कशी चालले. कर कर काम कर.
यायला पाहिजे तशी लाईन.
मग तेच बोलली मी त्याला.
तर गाईज, आता आम्ही बसले जेवायला आणि जाम गरम होते. आणि इकडे बघ एकदा सोय चालली ना.
लक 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 लक.
ही बघा साहेबी नेरगी वरती बसली. परत एकदा करा कसं तो गेलता पहिले.
लक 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 लक.
उभा पडतील माझ्या पाण्यात, माझ्या पाण्यात उभा पडतील. तर गाईज, आता आम्ही चाललो दुसऱ्यांच्या घरा. म्हणजे मला बघून झाला आता यांचा आता
दुसऱ्यांच्या पोरीचं वाटवलं नाही.
तुमचा तो हलकट पोऱ्या.
हे नाही चांगलं.
हे आमचा पोरा चांगला आहे, पण एवढाच काही त्याला भाभी आवडली होती.
काही नाही.
आताच सांगून टाकतं.
तो पोऱ्या जेला पूर. चिराग पाटीलची एंट्री झालेली आहे आणि यो
ताट घ्या, आरतीचं ताट घ्या.
बिन बुलाए मेहमान आ गए अभी. ओय, तुला कोणी आमंत्रण केलं?
हे तुला फास्ट द्यायची तयारी.
स्माईल बा, कातील स्माईल. लाज ने लज्जा, लाज ने लज्जा, लाज ने लज्जा. ओजे तुला बरं ऑर्डर ये माहिती आहे आम्हाला.
लाज नि लज्जा याच्याशी कज्जा कल्याची.
तुम्ही जा जरा भांडणं करा.
याला दोराशा आपण बांधू ना कापून रांधू.
एक तर शूटला भरपूर टाइम झाले आणि इकडे बघा गाऱ्या बिऱ्या अटकोतान गटारीन. काही नाही, काही वाच नाही आज. इकडे विचार पडले नवरदेवाला नाही बघू शकता. ताई काय झाले?
अगं घरी जायचंय मला, बाबूला दवाखान्यात नेलता, जरा टेन्शन नाही.
आणि हा हिचं लग्न झाले का आता? कोणी मला विचारू नका हिचं लग्न झाले का. त्या बिचारीचं लग्न नाही झालं तरी बोलतात लग्न झाले. दोन मुलांची आई आहे ही, दोन मुलांची.
तरी पण सांगता.
पुढच्याला तिसरा कमिंग सून. गाईज बघा कौरी बघायला आले.
थंड पाणी.
आवरी जत्रा जमा झाली आली. दुसरे घर आले आता आम्ही काही बोलायला नाही चांगलं म्हणून आलोच बोलता. बघा व्हिडिओच्या मागे किती मेहनत असते आणि किती लोक किती लोक बघा बघायला आले.
तर काही माझा फोन स्विच ऑफ झाल्यामुळे तिथे मी काही नंतरचा काही ब्लॉग शूटच नाही केला. आणि मग अ, घरी पण आली, खूप पाऊस पण पडत होता. तर अ, हा ब्लॉग मी आता एंड करत आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन ब्लॉग येतील आणि तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि आता आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये जाणार आहोत फिरायला. सो तुम्ही आता ब्लॉग पुढे बघतच राहा. ओके, चला बाय बाय.